नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी अंजली आज करणार आहे हुलपल्ली फळाची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला बघूया त्याच्या इन्ग्रेडियंट्सकडे. चना डाळ आणि शेंगदाणे भिजून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, चिंचेचा कोळ, गूळ, बेसन पीठ आणि पाणी. सुरुवातीला चना डाळ आणि शेंगदाणे धुवून स्वच्छ उकळायला ठेवलेलं आहे. त्याला छानसं शिजून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि जिरे घालून भाजून घ्यायचे आहे. हिरवी मिरची आणि त्याला बारीक करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गुठल्या होता कामा नये. आणि त्यानंतर कढई घेतलेली आहे. ही मी कढई हिरवी मिरची भाजून घेतलेली होती तीच घेतलेली आहे. त्यात 2 टेबलस्पून तेल टाकत आहे. तेल गरम झालं की आपण त्यात जिरे आणि मोहरी टाकणार आहोत. जिरे मोहरी टाकून घेतलेलं आहे. आता आपण छान असं तडतडल्यानंतर त्यात आपण लसूण घालून घेणार आहोत. लसणाला छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरचीचं पेस्ट टाकणार आहोत. हिरवी मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. मी जवळपास 2 टेबलस्पून हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या स्वादानुसार घालू शकता, तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं. त्यावर हिरवी मिरची छान परतून झालेली आहे. आता आपण त्यात पाणी टाकणार आहोत. साधारणतः 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे पाणी गरम होत आहे तोवर त्यात आपण चिंचेचा कोळ टाकून घेणार आहोत आणि लागलीच त्यात चना डाळ आणि शेंगदाण्याचं शिजून ठेवलेलं आपण त्यात टाकणार आहोत. चना डाळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहोत. त्याला अशी बारीक आचेवर छान असे उकळी काढून घ्यायची आहे.
बघून घेऊ शकता त्याचा कलर छान असा आलेला आहे. त्यात आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ, हळद टाकून घेणार आहोत आणि छान उकळी काढून घेणार आहोत. बघू शकता उकळी आलेली आहे. तर आपण त्यात आता गूळ टाकून घ्यायचा आहे. साधारणतः 2 चमचे गूळ मी त्यात टाकत आहे आणि छान उकळी करून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे तेव्हा आता आपण त्यात बेसन पीठचं पेस्ट केलेली आहे ते आपण त्यात टाकणार आहोत. बघून घेऊ शकता छान असं बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि छान 5 ते 7 मिनिट त्याला शिजू द्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. हुलपल्ली तयार आहे. चला तर आपण आता फळाच्या पिठाकडे जाऊया. फळाच्या पिठासाठी मी गव्हाचं पीठ, मीठ आणि पाणी घालून पुऱ्यासारखं जाड घट्टसर मळून घेतलेलं आहे पीठ आणि त्याला 10 मिनिट रेस्टसाठी ठेवलेलं आहे. 10 मिनिट झालेलं आहे. चाळणीला आपण तेल लावून घेऊयात आणि ती कढईवर ठेवून कढईत पाणी घालून ठेवून देऊयात, जेणेकरून फळं झाल्यानंतर आपण त्याच्यात वाफवून घेता येते. 10 मिनिटानंतर आपण कणके पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण लाटायसाठी जाऊया. पोळपाटावर तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याला त्याच्या चपातीसारखे छान असं लाटून घ्यायचं आहे, पातळ असं लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं आहे सर्वत्र. बघू शकता छान असं आता सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरही तेल लावायचं आहे. आणखीन एक फोल्ड करायचे आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळे फळं करून घ्यायचे आहेत. बघू शकता तशा पद्धतीने सगळे फळं करून घ्यायचे आहेत आणि ते वाफवायला ठेवायचे आहेत. तेल लावायचं आहे, फोल्ड करायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे.
आता आपण हे फळं चाळणीत लावून घेणार आहोत. चाळणीत लावून गॅस थोडासा मोठा करून आपण झाकून ठेवणार आहोत आणि जवळपास 5 ते 7 मिनिट याला छान असं वाफवून घेऊ द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटानंतर उघडून बघायचं, त्यात झालेला असं कलर चेंज झाला म्हणजे फळं वाफलेली असतात. आणि पलटी करून वापस एकदा जवळपास 2 मिनिटासाठी आणखीन एकदा वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चे राहणार नाहीत फळं, यासाठी झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटे झालेली आहेत, आता उघडून पाहूयात. बघू शकतात फळांचा कलर असा चेंज झालेला आहे. आता आपण त्याला सर्व करायला रेडी आहोत. बघू शकता सर्व करून रेडी आहे हुलपल्ली फळं. ट्राय करून नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ही रेसिपी. Thank you for watching.